आदरणीय हरिभक्त परायण आपले महाराज या ठिकाणी उपस्थित मोरे साहेब, सावळेश्वर ग्रुपचे श्री रमेशदादा, भाऊसाहेबराव भवर, अष्टहरी नारायण गावचे सरपंच वगैरे सुनील आहे, भातोडी गावचे सुद्धा सगळे प्रमुख मंडळी या ठिकाणी आले, सुप्यावरून पाहुणे आले. मला आता जिथं जिथं दिसतंय तिथं तिथं मातावळीचे सुद्धा मंडळी, रावसाहेबराव आहेत, लीडरचे बंधू आहेत आमचे, सगळी मंडळी आणि दत्तानी विनंती करून आलेले सगळे पाहुणे रावळे मंडळी, सावकार सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपण सर्वजण, जामखेडचे गणेशराव आहेत, महादेव आप्पांचे कुटुंबातले व्यक्ती इथं आहेत, सगळीच मंडळी आपल्या सर्वांचा नामोल्लेख करत नाही. मला इथून पुढं, कारण सकाळी मी नाशिकला होतो, आत्ता इथं आलोय आणि परत मला पाटोद्याला एक कार्यक्रम आहे. हा छोटाच कार्यक्रम आहे, पण कार्यक्रम खूप सुंदर आहे आणि दत्ताचा पोरगा फार चांगलं बोलला. हा इतकं सुन आ विकास बोललं पाहिजे, अशी बोलण्याची हिंमत आली पाहिजे. फार लहान वय आहे त्याचं, परंतु त्यांनी हा जो व्यवसाय टाकला हा सुद्धा अतिशय शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि मोरे साहेबांनी वेळोवेळी त्यांना सहकार्य केलेलं आहे. मी मोरे साहेबांचं सुरुवातीला मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि आता मल्चिंग असेल किंवा टॅप कव्हरिंग असेल, कारण काय आहे की वातावरणीय बदलामुळं शेतीचं प्रचंड नुकसान होत चाललेलं आहे. त्याच्यामुळं उन्हाळ्यामध्ये डाळिंबाच्या बागेला आपण पांढऱ्या कपड्यांनी किंवा दुसऱ्या कपड्यांनी झाकतो, झाकावं लागतंय, कारण टेम्परेचर हे forty four, forty five, forty six, forty सेवनपर्यंत, अगदी सत्तेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर चाललेलं आहे. या टेम्परेचरमधून आपल्या पिकाचं बचाव करा कसा करायचा, तर त्याला कव्हरिंग केलं, टॅप कव्हरिंग केल्याशिवाय ते जमत नाही, म्हणून त्याचीसुद्धा सुविधा आहे. मल्चिंग करून मग तुम्ही मिरची करा, अगदी कोणतं जे तुम्हाला करायचं आहे, कारलंसुद्धा आपण मल्चिंगवरती करतो आणि त्यातनं शेतकऱ्याला दोन पैसे चांगले मिळाले पाहिजे. आणि तुम्हाला मी नम्रपणे सांगतो, या जगामध्ये रुपयाला रुपया लावून देणारा दुसरा कोणताच उद्योग नाही आहे. तीन महिन्यात रुपयाचा रुपया, एक रुपया लावला तर त्याचे दोन रुपये करणारा व्यवसाय फक्त शेतीच आहे. शेवटी काळी आई ही आमची आई आहे आणि त्या आईची सेवा जर आपण व्यवस्थित केली तर त्याचा निश्चितपणे फायदा होतो. आणि मल्चिंगच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना विनंती करतो की तुम्ही आता केमिकल फर्टिलायझर वापरायचं कमी करा. देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब आणि यांनी आता भर कशावरती दिला आहे तर ऑर्गॅनिक शेतीकडे तुम्ही वळा, म्हणजे तुम्ही जास्त केमिकल वापरू नका, त्याच्याऐवजी सेंद्रिय शेतीकडे वळा असं सरकार म्हणतंय. मग सेंद्रिय शेतीकडे वळायचं असेल तर तुम्हाला गरजेंच्या शॉपमध्ये यावंच लागेल. आणि माझं म्हणणं असं आहे की दत्ताची कुटुंबाने हे व्यवसाय चालू केला आहे. माझा मित्र आहे, खरा दत्ताचा भाऊ माझा मित्र होता आणि तो दुर्दैवानं गेल्याच्यामुळं ब्लास्टिंग आपण नदी विहिरीचं हे करतो त्याच्यात दुर्दैवानं त्याचा अंत झाल्यामुळं नंतर दत्ता आमचा कारभारी झाला. पण दत्तानी बिलकुल उन्हा पुतण्यांना सुद्धा बिलकुल लागून दिलं नाही, ऊन लागून दिलं नाही, वारा लागून दिला नाही, पाऊस लागून दिला नाही. मला वाटतं ज्ञानदेवच होता ना आपला, ज्ञानदेव होता. ज्ञानदेवसुद्धा फार हुशार होता. मलाही स्वतःला वाईट वाटतं, आत्ताही माझ्या अंगावरती काटा ज्ञानदेवचं नाव घेतल्याच्या नंतर मला स्वतःला येतोय. परंतु त्याच्यानंतर दत्ताने त्याच्या कुटुंबाचा कारभार हाती घेतला, सगळं कुटुंब सुखी समाधानी त्या ठिकाणी करून टाकलं. आणि जी काही वाडवडिलांनी त्याच्या शेती कम ठेवलेली होती नेमकी वड्याच्या कडेला आणि चांगली शेती होती, त्या चांगल्या शेतीचा फार चांगला उपयोग जर कुणी केला असेल तर दत्ताने केला. माजी सरपंच बोलले ते बरोबर आहे. मी राज्यमंत्री असताना एक विशेष जी आर काढला होता, आष्टी, पाटोदा आणि शिरूर तीनच तालुक्यापुरता फळबागेचा पायलट प्रोजेक्ट म्हणून केला होता. त्या पायलट प्रोजेक्टमध्ये जेवढे शेतकरी पुढे आले तेवढ्या शेतकऱ्यांचे, हा डोंगरकिनीचे सुद्धा शेतकरी आले असतील इथं, त्यांना सुद्धा विचारा की त्या पायलट प्रोजेक्टच्या याच्यामध्येच मी लोकांना विनंती केली, लोकही पुढे आले आणि जे पुढे आले ते लोकही पुढे सरकले, त्यांचे संसार पुढे सरकले.
डोंगरकिनी शेतकरी आहेत बघा त्या.
एखादी योजना राज्यकर्त्यांनी नीटनाटकी जर केली तर तिचा उपयोग काय होऊ शकतो, तर ते बघायचं असेल तर तुम्ही आष्टी पाटोदा शिरूर. आता मी हेलिकॉप्टरने आलो होतो, वरून पाहिल्याच्या नंतर आनंद वाटला मला की मोठ्या प्रमाणावरती शेततलाव आपल्या तालुक्यामध्ये झालेले. आणि अजूनही माझी विनंती आहे की आष्टी पाटोदा शिरूरमधलं कोणीही असो, तुम्ही फक्त शेततळ्याचा अर्ज करायचा, परत यायचं सुद्धा नाही पंचायत समितीत. मंजुरी आणि लगेच टॅगिंग फिगिंग सगळं. एक रुपया न देता सुद्धा कुणालाही मध्ये एक रुपया द्यायचा नाही, शेत तलाव करायचा. आणि एक आहे की आता केंद्र सरकारच्या एका पत्रामध्ये पूर्वी आपण सहा लाख छप्पन हजारापर्यंत पैसे देतो, सत्तावन्न हजारापर्यंत, पण केंद्र सरकारने एक पत्र काढलंय त्याच्यानुसार आता पाचच लाख मिळणार आहे. पण पाच लाख जरी मिळाले तरी चांगला शेततलाव होतो. आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी बाजू मांडणार आहे की सरकार म्हणतंय मागेल त्याला शेततळ ऑनलाईन करा आणि रक्कम किती तर दीड लाख, दीड लाखाच्या ऐवजी साडेतीन लाख रुपये करायला पाहिजे. साडेतीन लाख जर केलं तर मागेल त्याला शेततळ्यामधले शेत शेततळी खूप जास्त होती. मी प्रयत्न करेल, राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या कानावर घालतो. कोकाटे साहेब कोकाटे साहेब कृषी मंत्री आहेत, हा ते बी. आणि पॉली हाऊसच्या बाबतीत सुद्धा काय करायचं, पॉली हाऊस
पोखराची मुदत संपली आपली,
पोखराची मुदत आपल्या कोरोनाच्या काळात.
संपली.
पोखराची मुदत संपली.
हा.
आता मी प्रयत्न असा करतोय, आष्टी, पाटोदा आणि शिरूर तिन्ही तालुक्यातलं एकही गाव शिल्लक ठेवणार नाही, पुन्हा पोखरात ती गावं घेणार.
हो हो.
त्याच्यामुळं तुम्ही त्याची चिंता करू नका. ती फाईल मूव्ह झाली आपली, कोकाटे साहेबांनी होकार दिला तर आम्ही शंभर टक्के सगळेच्या सगळे गावं पोखरा नानाजी देशमुख यांच्या योजनेमध्ये घेणार. आणि
आणि पेमेंट एक शेतकऱ्यांच्या नावावर जे अनुदानात आहे ते गेलं पाहिजे, कारण ते जे आहेत ना शेतकरी ते बँकेत जमा झालं की ते परत देतच नाही.
हो हां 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 होल्ड लावतात.
तो एक फार मोठा इश्यू आहे. नाही, होल्ड नाही, म्हणजे आपण एम आर एस मध्ये जे लेबर दाखवतो
हं.
लेबर लेबर
विहिरीचं वगैरे हे ते
अर्धे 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 अर्धे.
शे हे काय काय लोक म्हणतात मोदीचे पैसे आले, डायरेक्ट म्हणतात.
देतच नाही.
आता काय करावं, आपले सोयरे डायरेक्ट आपलेच लोक येते, जवळचेच माणसं, त्याच्या नावावर टाकावं, ते आलं की म्हणतंय मोदीचे पैसे. साहेब सुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत, नवसरे साहेब. तर माझे आम्हाला आशीर्वाद द्यायला नवसरे साहेब आहेत, सगळे आहेत. तर माझी विनंती आहे, मी प्रयत्न हा करतोय, शिवराज सिंग चौहान साहेबांची मी वेळ मागितली, विहीर, शेत तलाव आणि हे फळबाग, वैयक्तिक जे बी कोणते ॲटम आहेत सगळे, याचे डायरेक्ट पैसे शेतकऱ्याच्या अकाउंटवर पाठवा. याला मस्टरची अट ठेवू नका, काहीच नका. तुम्ही पाच लाखाची वेळ ना पाचच लाख द्या, वेळ पडली तर पन्नास हजार कमी करा.
तर त्या शेतकऱ्याची एवढी पिळवणूक होती. मस्टर कारकून काय म्हणते तो मस्त रोजगार सेवकापासून जे चालू होते, रोजगार सेवक सरपंचाची सही आणा, सरपंच का भाव भोगतो, नाही नाही साईन करूंगा. हा हा, ग्रामसेवकाला बघा, एपीओ डीटीओ किट्यू खोट्यू एवढे वाटा लागायचे आणि मग शेतकऱ्या आणि त्यात ते अकाउंटवर पाठवायचे. आणि कांदा चाळ, एक मिनिट ऐका, जी आर निघालाय कांदा चाळीचा, फक्त त्या जी आर मध्ये एक त्रुटी झाली, सामूहिक कांदा चाळ असा शब्द आला, तर तो जी आर मी बदलून घेतो. आपल्या कोकणातलेच मंत्री आहेत गोगावले साहेब, त्यांच्याशी बोलणं झालं. या आठवड्यामध्ये फाईल मूव्ह करतो, कॅबिनेटला जावं लागेल, एक दोन कॅबिनेटमध्ये मी तो निर्णय करून घेतो आणि मनरेगातली कांदा चाळ ही एकट्या शेतकऱ्याच्या नावावर कशी जाईल त्याचा मी प्रयत्न. आणि पुन्हा एकदा गर्जे ॲग्रो सर्व्हिसेसला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. ओके. आणि सर्वांनी, त्यांनी चिरंजीवांनी सांगितलं ना, जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये, मी सोडून.